नमस्कार, मी डॉक्टर नम्रता कुळकर्णी हया. आजची मराठी कविता आहे डिसेंबर-जानेवारी. तू जाणारा डिसेंबर, तू जाणारा डिसेंबर, मी येणारी जानेवारी. तू जाणारा डिसेंबर, मी येणारी जानेवारी. दशमासे नच रे दूरी, दोघे समपंथीय वारकरी. तुझं माझं नातं असं किती अजब गजब, तुझ्या जून आठवणी माझे आश्वासनी सबब. जपता जपता ऐसे नाजूक दोहोंचे नाते, जन्माला येतात मग नववर्षाची नवगीते. जीवनपथाचे दोघे आहोत आपण यात्री, खातो ठोकरा दोघेही दिवसा आणिक रात्री. दोहोंचा असे एकच चेहरा मोहरानी रंग, असती 31 तारखा अन तोच अजब ढंग. अंदाज मात्र दोघांचा स्वतंत्र पूर्ण निराळा, वेगळा असतो बरं का दोघांचाही हिवाळा. तुझ्यात दडलाय अंत माझ्यात असे सुरुवात, एकाचा उगवे दिवस दुसऱ्याची सरते रात. तुझ्यात लपे आठवणी माझी दुगदुगती आस, तुझा साठलेला अनुभव माझा उमेदीचा श्वास. आपण आहोत टोके एकाच वर्षाच्या माळेची, म्हटलं तर खूप दूर म्हटलं तर जवळची. डिसेंबरा रे अस्त होता जानेवारी मी उगवते, माझे नवनवीन संकल्प तू परत येताच सोडते. दोघे दूर जाता जाता होतो असे हवालदिल, जवळ येताच मात्र वर्ष सरत रे जातील. दिसतो जरी 2 महिने आपण एकाच वर्षाचे, कधी जवळ कधी दूर क्षण असती मिलनाचे. दोघेही विरहाचा करतो क्षणभर रे उद्घोष, नववर्षाच्या स्वागतार्थ जग करते जल्लोष. धन्यवाद. मी डॉक्टर नम्रता कुळकर्णी हया. इंग्रजी नववर्षाच्या सगळ्यांना अग्रिम शुभेच्छा. धन्यवाद.